हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? मी तीन चार दिवस म्हणजे चार पाच दिवस म्हणलं तरी चालेल आईकडे गेली होती. तर कशासाठी गेली होती ही पण मी तुम्हाला सांगितलं होतं भावा बहिणीनं. गेली होती माझ्या बँकेच्या कामासाठी, पण नाही झालं कामात. काय नाही, जाऊ दे, नाही झालं म्हणलं काय करायचं, बरोबर आहे का? जेवढं आपल्याला प्रयत्न करायचा होता एवढा तर मी प्रयत्न केलं. आता पॅन कार्डाची लिंक जोडलेली आहे, मग आता बघू पुढं काय होतं काय नाही. कारण की त्यांनी मला परत आज सकाळी मी इंदापूरला गेल्यावर मला तीन चार दिवसाचा टाईम सांगितला. एवढा काय टाईम मी नव्हते थांबू शकत, कारण की मी कामावरून सुट्टी काढली होती, बरोबर आहे का? त्यामुळे जास्त दिवस त्याला म्हणलं असू द्या, जाऊ व्हायचं का हो द्या लिंक. तर तुमचं दाजी गेले ते कामाला आज, त्यांना मी फोन केलता, पण ते म्हणलं मी कामाला जाते, शनिवार रविवार येतो असं म्हणलं होतं. पण म्हणलं की आता काय शनिवार रविवार करायचं. तर स्कूटी भाऊ बहिणीनं मी तसं लग्नाच्या अगोदरपासून माझी गाडी शिकायची इच्छा होती आणि गाडी मी शिकत पण होती, पण जी माझ्या मनातली भीती आहे ना त्या भीतीमुळे मी काहीच करू शकत नव्हती. कारण की गाडी चालवायला लागली की मला भीती वाटायची लई, त्यामुळं काय मी गाडी शिकली नव्हती. आणि दुसऱ्याची गाडी घेऊन शिकायचं म्हणलं कसं आहे भावा बहिणीनं, आता गाडी शिकताना आपण पडलं झडलं, कोणाची गाडी फुटली, कुठं काय झालं तर ती कुठं भरून द्यायचं आपण. कारण की लोकांची गाडी म्हटल्यानंतर ते आपल्याला भरून भरभरावीच लागते. आणि आपल्या स्वतःचं वाहन असल्यानंतर कसं असतं, पडू झडू काय का व्हायला. त्यामुळं मी पण आपली नवी काय नाही आपली बरं का, सेकंडच घेतली ह्या स्कूटी, ही पण तुम्हाला माहिती आहे. सेकंड स्कूटी घेतली मी आणि माझी स्वतःची स्कूटी ज्यावेळेस मी घेतली ना त्यावेळेसच मी गाडी चालवायला शिकली. आता गाडी चालवायला तर मी शिकली होती आणि शिकती पण, आता कामाला पण मी गाडीवरच जाते. पण त्याचा विषय काय आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, असा परफेक्ट गाडी येते, त्याचं काही टेन्शन नाही. पण मी ट्रॉफिकमधून गाडी मी अजूनपर्यंत चालवलेली नव्हती, कारण की सिटीमधून ही गाडी चालवलीच नव्हती. आता तुम्हाला सांगते, आज पण मी धडा करून म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एका आपण दुसऱ्यावरती अवलंबून राहून दुसऱ्याच्या ते म्हणतात किती केलं तर दुसऱ्याच्या वंजळीतलं पाणी प्या प्यावं लागतं, त्यानं जेव्हा त्याची होईल त्यावेळेस ते आपल्या कामासाठी हे करणार. त्यामुळं आहे ना स्वतः धाडस बांधलं मी. तसं राजून आपल्याला मदत करू लागला बरं का, नाही असं नाही, ते दोन वेळेस माझ्याबरोबर आला इंदापूरला, हे सगळं झालं. पण ती मला म्हणलं की सारखं कशाला जायला, तर म्हणलं की नाही एक वेळेस म्हणलं मला घरी जायचं शंका, म्हणजे बघू आपण अजून एक वेळेस जाऊन. पण मग त्याला म्हणलं की बरं जाऊ दे, त्याला काय झालं नाही हे आल्यामुळं काय त्याची आग आग ही होती पूर्ण अंगाची, तर तो काय नाही आला बरं म्हणलं असू दे. तर मग मी स्वतःहून एकटी गेली भाऊ बहिणी इंदापूरला पण एकटी गेली. मग आता ट्रॉफिकमधनं ह्याच्यामधनं मी गाडी काढली. मग कारण कसं आहे माहिती आहे का, स्वतःवरती विश्वास आणि आपल्या परमेश्वरावरती जर विश्वास असेल ना तर प्रत्येक संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो. जे काय असं आणि जे आपल्याला काम करायचं नाही पण आपलं शंभर टक्केच होणार. तर मी धडा बांधून गेली इंदापूरला. तसंच इंदापूरवरून आली. इंदापूरवरून आल्यानंतर तुम्हाला सांगते आईपाशी बसली जरा एक दहा पंधरा मिनटं, एक अर्धा तास बसली मी तिच्यापाशी बसली. परत डोक्यात आलं की तिला म्हणलं की नाही आई म्हणलं मी जाते म्हणलं मी माझ्या घरी, कारण की रस्ता ही माहिती आहे, ती गाडी तुम्हाला सांगते हँडल करता येते, चालवता येते. त्यामुळे आईला म्हणलं की आई तशी मला म्हणत होती की नको जाऊ पाहुण्यांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना बोलवून घे म्हणत होती. म्हणलं की नको, ती जर कामाला जात असेल तर जाऊ दे म्हणलं कामाला, ती त्यांना जाऊ दे म्हणलं कामाला, मीच जाते म्हणलं. कधी म्हणलं जीवनात येऊन आहे ना कधीतरी धडा बांधावाच लागणार आहे, कारण की आईलाही भीती भावा बहिणींना, ती एकटी कधीच कुठं प्रवास करत नाही. मी जर तिच्या बरोबर असले ना तर ते कुठं बेना, ती एकटी दवाखान्यात सुद्धा जात नाही. तिला दवाखान्यामध्ये असं कसं रूममध्ये डॉक्टर हे घेतात, त्यांची चेक करतात का नाही, तर तिला तुम्हाला सांगते लय भीती वाटते. ज्या टायमाला कुठं बी असं दवाखान्यात जायचं असेल तर ती मला चल म्हणते, मला पुढं घालून तुम्हाला सांगते भीती, असा विषय आहे तिचा. तर तुम्हाला सांगते की म्हणलं की भिऊ भिऊ काय नको असू दे म्हणलं. आणि तसे घरचे म्हणत होते की अगं उशीर बी झालेला आहे, त्यात पावसाचा दिवस भावा बहिणींना आबाळ पूर्ण भरून आलेलं होतं, धडाधड खडकाड. म्हणलं काय करत नाही तर स्वामींवर विश्वास ठेवला. स्वामींना म्हणलं की स्वामी मला सुखरूप माझ्या घरी जाऊ द्या, तर स्वामी आपल्या बरोबर असल्यावर टेन्शन नाही भावा बहिणींना. तर रस्त्यात पाऊस नाही आला, काय नाही काय नाही, ट्रॉफिकमधनं पण व्यवस्थित निघली आणि सुखरूप मी माझ्या घरी पोचली. सध्या मी माझ्या घरात बसून व्हिडिओ बनवते. आली मी धडा करून आली मी माझ्या घरी, कारण की मी विचार केला, कारण की कसं आहे माहिती आहे का, पूनम ताई कोण म्हणजे माझी जी बहीण आहे पूनम ताई, तिच्या तिच्याकडून आहे ना भरपूर काय गोष्टी अशा घेण्यासारख्या आहेत. कारण की ज्या टायमाला तुम्हाला सांगते मी गाडी चालवत होती ना त्यावेळेस मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमधून सांगितलं आहे, मी ज्यावेळेस गाडी चालवत होती ना त्यावेळेस माझ्या पाठीमागं जर कुणी बसलं तर मी गाडी चालवायची, म्हणजे मला असा आधार पोचायचा की बाबा हा आपल्या पाठीमागं हाय कुणीतरी, पडायला लागलं तरी धरला म्हणजे धरतील आपल्या, म्हणजे राजू किंवा तुमचं दाजी असं पाठीमागं बसला तर मी गाडी चालवायची. पण अशीच मग पूनम ताई आली होती आणि तेव्हा तिनं काय स्कूटी ही घेतली नव्हती, ती पण आली, मी पण आली होती आईकडं. तर तुम्हाला सांगते तशी ती फोर व्हीलर चालवती, टू व्हीलर चालवती, तिनं स्कूटी घेतली, माझी स्कूटी घेतली आणि तीन चार चुलत भावाची परत मायरोही अशी तीन चार लेकरं घेऊन तुम्हाला सांगते ती स्कूटी चालवायला लागली. मग मी ती बघितलं, मग मी म्हणलं की बाबा ही चालवू शकते स्कूटी म्हटल्यानंतर मी एकटी का चालवू शकत त्यावेळेस पण. आणि कसं होतं अशा टायमाला आहे ना मदत जर नाही केली ना तर ती माणूस स्वतःहून करा करायला धाडस करतं. त्यावेळेस पण मी राजूला म्हटलं की राजू चल की म्हणलं मला स्कूटी शिकायची यार. तर ती मला की नाही बाबा मी नाही येत म्हणलं, लय ऊन आहे लय ऊन आहे म्हणलं मी काय येत ना, मला कटाळा आलाय म्हणलं बरं चल. त्यावेळेस पण मी एकटी स्वतःहून स्कूटी गेली घेऊन चालवायला रानात, म्हणजे असं र हवेने रस्त्याला. त्यावेळेस माझा धडा झाला, मग मी एकटी गाडी चालवायला लागली. मग आता पण मी यायच्या वेळेस मी हाच विचार केला भाऊ बहिणीनं, कारण की पूनमताई काय कमी नगरवंट येते ती, नगरवरून प्रवास करते आणि ती पण तुम्हाला सांगते डबल सीट प्रवास करते ती. तर म्हणलं की चला बाबा आता मला पूनमताई करू शकते म्हणजे ती करते, तर असे भरपूर काय गोष्टी पूनमताईकडून घेण्यासारख्या आहेत की धाडस करून शिकायसारख्या आहेत. तर तेच मी म्हणलं चला मी तर एकटी एकटी असल्यानंतर ना गाडी हँडल आपण करू शकतो. तर आले मग. तर त्यात तुम्हाला सांगते माझ्या बऱ्याच माझ्या बहिणींचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, माझ्या बहिणी ज्या आहेत त्या यूट्यूबवरच्या, त्यांना मी बहिणीच म्हणणार, मी काय त्यांना वाईट वक्त बोलणार नाही बरं का. एक हाय एक असं काय तर त्या ताईचं नाव आहे, काय नाव आहे ना, कारण की जी वाय झेड काय आहे काय जण ते इंग्रजीमधून आहे अक्षरात. ती प्रत्येक व्हिडिओमधून आहे ना असं टोमणं देतात, टोमणं देण्याचा प्रयत्न करतात. बरं असू दे त्याला, तुम्ही कमेंट करता टोमणं देऊ का होईना तुम्ही कमेंट करता त्याबद्दल धन्यवाद बरं का. खरंच ताई तुम्हाला आता ते ताईंचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, कौतुक म्हणजे मी गाडी चालवते म्हणून त्यांना असं म्हणायचं की मी लय कौतुक करते. तर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, जर ज्या माणसाला कुठल्या गोष्टी येत नाही ती किंवा ती त्या जीवाला भेट असेल किंवा त्याच्या छातीवरती असं दडपण येत असेल, ती व्यक्ती जर जीवनात धडा होऊन काही गोष्टी करत असेल तर ती कौतिकच वाटणार. तसंच मला पण वाटतं, कारण की मी गाडी ही चालवायला लय भीती लय मला म्हणजे इतकी भीती वाटायची ना, बेमाप भीती वाटायची. ती माझी भीती मारून मी स्वतःहून गाडी चालवून इतक्या लांबचा मी प्रवास केला भाऊ बहिणी, तर आणि प्रवास करणार होते तर मला कौतिकच वाटणार ना. आता काय काय ताईंचं असं बी म्हणणं आहे की आम्ही फोर व्हीलर चालवतो आणि तू टू व्हीलर चालवते म्हणून काय एवढं कौतिक आहे. तर ताई तुम्ही फोर व्हीलर चालवताय त्याबद्दल खरंच चांगली गोष्ट आहे, कारण की कसं आहे कुणावरती अवलंबून नाही राहिलं पाहिजे. आणि एक बाई माणूस सुद्धा तुम्हाला सांगते करायचं म्हटल्यानंतर ना प्रत्येक गोष्ट करू शकते कुणावर अवलंबून न राहता. तर तुम्ही फोर व्हीलर चालवता त्याबद्दल खरंच मला छान वाटलं. आता माझं नशीब कधी उघडेल काय माहिती, आता मला तर काय फोर व्हीलर नाही किंवा काय फोर व्हीलर नाही किंवा काहीच नाही किंवा तुमच्या दाजीला पण येत नाही, पण नक्कीच तुमच्याकडून मी काय गोष्टी घेण्यासारख्या आहेत. जर नक्कीच नशिबात असेल मी जर धाडस केला तर मी फोर व्हीलर सुद्धा नक्कीच चालवल. पण सध्या तर मी टू व्हीलर चालवून एवढा लांबचा प्रवास केला, मी आली, मी माझ्या घरी आली, जे माझं काम होतं हे पण मी केलं, तर मला खरंच मनापासून मला चांगलं वाटलं.
ज्या भावा बहिणींना मला सपोर्ट केला ना त्यांचं बी मनापासून धन्यवाद भावा बहिणींनो, खरंच मनापासून हे करते मी, तुमची आभारी मानते. आणि माझं परमेश्वर म्हणजे श्री स्वामी समर्थ माझ्या बरोबर आहेत, त्यांची मला साथ आहे. आणि स्वामींनी सांगितले भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तीच स्वामींचं वाक्य आणि तीच स्वामींचं मी लक्षात ठेवते आणि मी कुठल्या बी कामाला आहे ना मी पाऊल टाकत असते. आणि थोडीफार आहे ना मी माझ्या बहिणीकडून झालं किंवा जे मला चार लोक चांगलं सांगतात ना ह्याच्याकडून मी मी काहीतरी घेण्याचा प्रयत्न करते. तर असू द्या, आता आले हो का मी माझ्या घरी, इकडं बॅग हे ठेवलं तर आहे का. तर ह्या सगळ्यांनी आपापली काळजी भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.